नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली अकराशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली एकशे पाच क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सोळाशे बत्तीस क्विंटल, जास्तीत दर आहे बारा हजार चारशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे बारा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी आवक आलेली फक्त पाच क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली पंचावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल.